आणि आता news eighteen lokmat विशेषमध्ये आपण आपले काही महत्त्वाचे रिपोर्ट्स आज पाहूयात. निवडणूक आयोगानंतर विधानसभा अध्यक्षांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचीच यावर शिक्कामोर्तब केला. विधानसभा अध्यक्षांचा निकाल हा शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जातोय. पाहुयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचीच, शरद पवार गटाला मोठा धक्का. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांचा निकाल. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी महत्त्वाचा निकाल दिलाय. अजित पवारांचा मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचं नार्वेकरांनी निकालात म्हटलंय.
संविधानात दिलेल्या तरतुदी, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स आणि डिस्क्वालिफिकेशन म्हणजेच अपात्रतेच्या संदर्भात जे नियम आहेत त्या सगळ्यांच्या आधारावरती हा निर्णय दिला गेला आहे. हा निर्णय अत्यंत सुस्पष्ट असा निर्णय आहे. मी जे कारणं दिली आहेत या निर्णयात ती लीगली टेनेबल आहेत. त्या संदर्भात सुस्पष्ट माहिती माझ्या निर्णयात दिलेली आहे.
स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी पक्ष तोडायचे, पक्ष मोडायचे, कायदे तोडायचे, कायदे मोडायचे आणि मी त्या मी त्या खेळातलाच नाही असं सांगायचं हे हास्यास्पद आहे. तुम्ही क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून बसला होतात, तुमचा तो अधिकार तुम्हाला प्रदान केलेला आहे. माझ्या त्या कक्षेतच बसत नाही असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तुम्ही स्वतःचा पदाचा स्वतःच अपमान करून घेता.
खरी राष्ट्रवादी काँग्रेस कुणाची याचा निकाल देताना विधानसभा अध्यक्षांनी विधिमंडळातील आमदारांचं पाठबळ कुणाच्या मागे आहे याचा विचार केला. विधिमंडळ पक्षाचं बहुमत अजित पवार गटाकडे असून अजित पवार गटाला त्रेपन्न पैकी एक्केचाळीस आमदारांचा पाठिंबा असल्याचं निकालात म्हटलं आहे. विधिमंडळ पक्षातील बहुमत हा एकमेव निकष असल्याचं निरीक्षण नार्वेकरांनी नोंदवलं. विशेष म्हणजे शरद पवार आणि अजित पवार गटातील कोणत्याही आमदारांना विधानसभा अध्यक्षांनी अपात्र केलं नाही. पक्षांतर्गत कलहावर पक्षांतर बंदी कायद्यानुसार कारवाई करता येत नाही, पण त्याकरता पक्षांतर्गत कारवाई केली जाऊ शकते. त्या वादाचा विधिमंडळातील सदस्यत्वाशी संबंध नसल्याचं नार्वेकरांनी निकालात स्पष्ट केलंय.
आज ज्या विधानसभेच्या अध्यक्षांवरती त्यांनी आगपाखड केलेली आहे, ज्या विधानसभेच्या अध्यक्षाला कायद्याने पूर्णपणे अधिकार दिलेले आहेत, स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या विधानसभेच्या अध्यक्षांच्या बाबतीमध्ये आज जी काही बडबड झालेली असेल ती योग्य नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर दोन्ही गटानं विधानसभा अध्यक्षांकडे अपात्रता प्रकरणी याचिका दाखल केली होती. त्यावर नार्वेकर कोणता निर्णय देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. नार्वेकरांच्या या निकालामुळे शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. Bureau report, news eighteen Lokmat.